अधिकृत उमेदवार राहुल सिद्धिविनायक बोंद्रे यांच्या पंजा या निशाणीला देऊन प्रचंड बहुमताने विजयी करा. लक्षात असू द्या पंजा, मनात असू द्या पंजा, ध्यानात असू द्या पंजा. संविधानाने प्रत्येकाला शिक्षणाला वेळीच जागृत करण्यासाठी चाळीस दिवस विद्यार्थी, बेरोजगार युवक आणि महिलांच्या अधिकारांचे रक्षण होईल. आणि बहिणींनो, राहुल भाऊ बोंद्रे यांचा विजय हा भारतीय संविधानाचा विजय आहे.
मित्रांनो, आज आपण चिखली मतदारसंघामध्ये जे साकेगाव गाव आहे त्या साकेगाव गावामध्ये आपण आहोत आणि प्रचंड प्रमाणामध्ये मतदारांचा कौल आपण या ठिकाणी बघतोय की महाविकास आघाडीकडे या ठिकाणी नुकतीच या ठिकाणी त्यांची एक छोट्या खानी सभा या ठिकाणी झालेली आहे. अनेक मान्यवरांनी या ठिकाणी भाषण दिलेले आहे, परंतु ताईंचं जेव्हा भाषण या ठिकाणी झालं मित्रांनो, मतदारांना आठवला पंधरा वर्षाचा काळ, त्यांच्या कारकिर्दीचा काळ आणि कशा पद्धतीने या ठिकाणी भावना व्यक्त होतात हे सौ रेखाताई खेडेकर यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगणार आज या ठिकाणी या साकेगाव गावामध्ये आपण आलात आणि प्रचंड प्रमाणामध्ये उत्साह या ठिकाणी वातावरण या ठिकाणी बघायला मिळालंय. तुमच्या ज्या माय मावल्या आहेत त्या तुम्हाला भेटल्यात, कसं वाटतंय?
आज साकेगाव या गावामध्ये राहुल भाऊजी बोंद्रे जे आपले आता महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत, त्यांच्या प्रचारासाठी आम्ही या भागाची सुरुवात केलेली आहे. प्रचंड उत्साह नागरिकांमध्ये पाहायला मला मिळालेला आहे. याचं कारण असं आहे की गेली पंधरा वर्ष मी सुद्धा या भागात राजकारण केलं, त्याच पद्धतीने राहुल भाऊंनी दहा वर्ष केलं, त्या अगोदर भारत भाऊंनी केलेलं आहे. एक अतिशय चांगलं वातावरण या मतदारसंघाचं होतं, परंतु आज सर्व ठिकाणी दडपशाहीची जी चर्चा चाललेली आहे तर ह्या चर्चेला माणूस कंटाळलेला आहे आणि म्हणून दरवेळेस ही लोकशाही जो बुडवण्याचं काम चाललेलं आहे, दडपशाही आणण्याचं काम चालू आहे, त्याचा निषेधही आम्ही सर्वजण करतो आहोत आणि जनतेमध्ये जाऊन ह्या सर्व गोष्टी सांगून जुन्या काळाची जुनी भाजपची सर्व गोष्टी इथे आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला. याच जनतेने त्यावेळेस भाजपमध्ये सुद्धा मला असताना अशाच प्रकारचं सहकार्य केलं होतं, परंतु ती भाजप आज राहिलेली नाही आहे हेही जनतेच्या लक्षात आलेलं आहे आणि त्यामुळे आता या पुढच्या सर्व प्रचारामध्ये जनतेला सांगण्याचं आम्ही काम करत आहोत. महाविकास आघाडीचे जे जाहीरनामा आहे ते जाहीरनामा आता हे सर्व सुज्ञ नागरिकांनी वाचलेला आहे. त्यामुळे आमचे बेरोजगार बांधव आहेत, महिला आहेत आणि शेतकरी राजा, सगळ्यात महत्त्वाचा शेतकरी आहे, ज्यांच्या सोयाबीनला आज भाव नाही. तर अशा या परिस्थितीमध्ये हे सर्व त्रस्त ज्या काही बाबी आहे याच्यावर न्याय देण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी निश्चितपणे करेल आणि त्यामुळे महाविकास आघाडीवर विश्वास दाखवा आणि येत्या वीस नोव्हेंबरला पंजा या निशाणीवर आपण सर्वांनी मतदान करावं हे आव्हान मी या माध्यमांनी केलेलं आहे. धन्यवाद.
ताई, आज या ठिकाणी जे भाषणाच्या अगोदर तुमच्या महिलेंनी सांगितलेलं आहे की गावातील दारूबंदीचा विषय या ठिकाणी पुढे आलेला आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
ही खरं म्हणजे महिलांची फार मोठी समस्या आहे. या साकेगावमध्येच नाही तर सर्व महाराष्ट्रामध्ये सर्व गावांमध्ये ही परिस्थिती आहे. एक तर सुशिक्षित बेरोजगार हे मोठ्या प्रमाणामध्ये झालेले. बऱ्याच ठिकाणी मी आता गावांमध्ये माहिती घेतली तर तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षाच्या मुलांचे लग्न सुद्धा झालेले नाही आहे. शेतकरी बांधवांच्या मुलांना आता मुली मिळणं अवघड झालेलं आहे. त्याच्यामुळे ही समस्या फार पूर्वीपासून मोठ्या प्रमाणामध्ये पण आता जास्त वाढलेली दिसते आहे आणि याचा सगळ्यात प्रचंड त्रास आमच्या भगिनींना मोठ्या प्रमाणामध्ये होतो. घरामध्ये कुठलीही वस्तू शिल्लक ठेवत नाही, घरामध्ये मारहाण केली जाते, अनेक ते दारूचे जे काही दुष्परिणाम आहे हे सर्व ठिकाणी जाणवतात. परंतु यासाठी आपले माननीय आर आर जी पाटील साहेब ज्यावेळेस गृहमंत्री होते त्यावेळेस या महिलांचा आवाज आम्ही त्यांच्या पुढे नेलेला होता की तुम्ही या दारूबंदीवरचा जो कायदा आहे तो कायदा आपण कडक केल्याशिवाय ह्यामध्ये बंदी होणार नाही आणि म्हणून आपण त्याला पद्धतीने चांगल्या पद्धतीने जेल असेल काय असेल त्या पद्धतीने आपण जर कायदा केला तर हे दारूबंदीचा प्रश्न मिटेल. अर्थात सरकारला तर निश्चितपणे याच्यातून महसूल वगैरे मिळतं, त्यामुळे सरकार एवढं लक्ष घालत नाही, परंतु जर महिलांनी आमच्या भगिनींनी पुढाकार घेतला तर निश्चितपणे त्या गावामध्ये दारूबंदी होऊ शकते. मी काही मी आमदार असताना बऱ्याच ठिकाणी हे दारूबंदीचा प्रकार महिलांनी केलेला, परंतु त्याला कायदा कडक नसल्यामुळे त्याला पकडून न्यायचे आणि पोलीस सोडून द्यायचे, कारण की त्याला कायदा कडक नव्हता आणि त्याच्यामुळे त्याच्यावर जी धाक बसायला पाहिजे कायद्याचा ते बसत नाही. म्हणून ते केल्याशिवाय ही दारूबंदी होणं तसं अवघड आहे. म्हणून गावगावी जर महिलांनी थोडा पुढाकार घेतला तर निश्चितपणे त्याच्यामध्ये दारूबंदी आपल्या आटोक्यात येऊ शकते, आटोक्यात येऊ शकते. आणि तशा पद्धतीने आता नागरिकांनाच पुढे यावं लागेल आणि थोडंसं शासनाला आपण बाध्य करता येईल या पद्धतीने.
निकाळजे सरांनी सांगितलेलं आहे की जनतेने निवडणूक हाती घेतलेली आहे, त्याबद्दल काय सांगता?
नाही, घेतलेली हे चित्र दिसतंय ना आपल्याला, आता फक्त चार दिवस शिल्लक राहिलेले, त्याच्यामध्ये आम्ही प्रचार करायला आलेलो आहे. आणि साकेगाव येथे सर्व पक्षाची लोक, मला सर्व चेहरे, आमचे जुने नवीन सर्व चेहरे, युवक आमचे मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे जनतेने निवडणूक घेतलेली आहे, हे तर आहे. लोकसभा पण जनतेनेच घेतलेली होती, आपली बुलढाणाची लोकसभा. तर या पद्धतीने आता जनतेनेच निवडणूक हाती घेतलेली आहे, हे चित्र आपल्या सर्वांना दिसतंय.
लाडक्या बहिणी या ठिकाणी कोणत्याही भूलथापांना बळी पडणार नाही असं वाटतंय तुम्हाला?
मला तरी वाटते, कारण लाडक्या बहिणीसाठी आता लाडकी सुरक्षा फार गरजेची आहे, झालेली आहे. म्हणजे सुरक्षा जास्त महत्वाची आहे ना. पंधराशे रुपये घेऊन काय होणार आहे? आज दिवाळी झाली, कोणाची झाली पंधराशे रुपये दिवाळी? काहीच नाही. महागाई वाढवली आणि तेल तेलाचे भाव काय झालेले, त्यामुळे एका खिशातून इथे पंधरा रुपये द्यायचे आणि दुसऱ्या खिशातून ते काढून घेण्याचं काम या सरकारचं चालू आहे.
तेल दीडशे रुपये किलो झालं ताई.
त्यामुळे त्याचाही आम्ही निषेध करू. हा.
मित्रांनो, अं, दुसरे आहे, काय म्हणणं आहे आपलं?
आम्हाला पंधरा रुपये नाही भेटले चालते, सोयाबीनचा भाव वाढायला पाहिजे आम्हाला.
मित्रांनो, ह्या लाडक्या बहिणींचा या ठिकाणी आवाज आपल्याला दिसतोय बघायला. आपण बघतोय हे सर्व क्षणचित्र या ठिकाणी साकेगाव या गावामधले आहेत.
सारखा झटत आहे, पण ह्या वर्षी खरोखर शासनानं जर लक्ष दिलं, स- शासन कोणतंही असो, शासन करू शकतं. आम्ही बुलढाण्याला गेलो, एस पीकडे गेलो, दोन महिने असा चाप बसला की सगळ्या सोयाबीनचे जे पैसे आहेत हे सगळे महिला पिवशीत राहिले. पण पुन्हा आता काय वातावरण बदललं, या सगळं पुन्हा मोकळं सोडलं, पुन्हा दारूवाले पुन्हा गुंड्या काढून आमच्या अंगावर येतात, हे महिला जातात.
बोलतात काही बी, धमकी देतात.
आता आता तुम्हाला सांगतो, याचा विलक्षण आलं, या महिला पंच्याहत्तर टक्के महिला काँग्रेसला मतदान करणार, कारण हे बिलकुल इथल्या तरस्त झाल्या आणि दारूवाले इथल्या गुंडगिरी बनली की त्या त्या पैसा येतात.
घरी जेवायला येत नाही पोरं, तिकडेच धाब्या लागी जेवतेत, घरी जेवायला येत नाही.
हे आता हे बाई तर तर खरोखर सरकारनं, भाऊना, ताईना, या सगळे जे पुढारी असतील, नेते असतील, यांना जर पाऊल उचलला आणि आमच्या सोबत जर आले तर दारूबंदी कोणत्याही सरकार हो निश्चित बंद झाल्याशिवाय राहणार नाही.
मग.
आणि मी हे झटाय करता, या महिला करता कटलं तरी चालेल, पण मी हे पिच्छा सोडणार नाही.
मित्रांनो, ही जनता आहे आणि जनतेचा आवेश.